हे केली. हे तुम्हाला भेटले नाही कधी? तुम्हाला यांच्याकडे मी काय कागदपत्राची मागणी केलेली, मग काय झालं त्या कागदपत्रांचं?
रोजच भेटतात ते मला, रोजच भेटतात. कशाचं म्हणजे?
कॅशबुक संदर्भात, कॅशबुक आणि वाउचर.
हां हां ठीक, काय होईल म्हणजे?
काय होईल त्याचं? मी ते भेटले हो.
तुम्ही माहिती अधिकारात अर्ज दिलाय, बरोबर आहे? अं, कालावधी संपून गेलाय.
का संपला कालावधी? मी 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 मागणी नाही, मी ते मी तेच करीत बसायचं का?
नाही नाही, कालावधी संपल्यानंतर हे पहा, अं, ऐका की, हां,
नाही नाही, तुमचं ऐका ना, तुमचं खालीलं झाकायसाठी जर तुम्ही पेपर देणार असेल साहेब, तसं स्पष्ट सांगा.
मुळात ऐका ना, तुम्हाला वाटतंय म्हणून तुम्ही तसा अर्ज घेत असाल तर तसा अर्थ नसतो त्या गोष्टींचा.
हां, मग तुम्ही ऐका ना, तुम्ही पेपर देत नाही याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
हा, नाही नाही, पेपर देत नाही अशातला काही प्रकार नाहीये.
हां हां
माहिती अधिकारामध्ये शासनानं ज्या तरतुदी केल्यात ना त्या दोघांसाठी आहेत, म्हणजे माहिती मागणाऱ्यांसाठी सुद्धा आहेत आणि माहिती देणाऱ्यांसाठी सुद्धा आहेत.
हां, तुम्ही का नाही दिली? तुम्ही का नाही दिली?
माझ्या कॅशबुकवर सरांनी सह्या थोड्याशा कमी होत्या त्याच्यामुळे.
मग तुमच्या सह्या राहिल्या म्हणून नाही दिली, आणि तुम्ही मला म्हणता अपिलात जा.
हम्म.
अपिलात कोणाकडे जायचं मी? को कोण आहे?
प्रथम अपील अधिकारी मीच आहे.
तुम्हीच आहे.
हो.
मग मी परत तो तुमच्याकडेच अर्ज करायचा का? मग तुमचं तुमच्या दोघात पाहून घेता येत नाही का? मग खालच्या इथल्या इथं मी कॅबिन फेरीत बसायचं काय? आणि माझी जर अशी परिस्थिती असेल एक माजी सरपंचाची, तर सर्वसामान्य मंचरकरांची काय परिस्थिती असेल तुमच्या दरबारी?
हम्म, हम्म. काही वाईट नाही अहो, सर्वसामान्यांची परिस्थिती आमच्या दरबारामध्ये काही वाईट नाही,
असं तुम्हाला वाटतं हो साहेब, तुम्हाला वाटतं असं वाईट नाही. एक एक साधे चार पेपर द्यायला तुम्हाला जर एवढा वेळ लागत असेल का त्याच्यात काहीतरी काळा वेळ असल्याशिवाय तुम्ही पेपर जाणून म्हणून ठेवता का?
काही वाईट नाही आमच्या दरबारी. काय होते बघा, तुम्हाला वाटलं काळं म्हणून तुम्ही काळं म्हणत असाल तर त्याला काही अर्थ नाही भाऊ, काही अर्थ नाही.
विनाकारण आलं का वरडायला लावता इथं आम्हाला? अहो तुम्ही पेपर दिले आम्हाला कळून ना ते काळं आहे का गोरं आहे का काय आहे?
ते तुम्ही तुमच्या पद्धतीने अर्थ घेत असाल तर त्याला काही अर्थ नाही त्या गोष्टीला.
अहो तुम्ही पेपर नाही दिले आम्ही तसाच अर्थ घेणार साहेब. तुम्हाला पे तुम्हाला सही करायला काय अडचण होती त्याच्यावर? आता करताय ना तुम्ही कागदपत्रांवर सह्या, त्या कागदपत्रावर ते त्या कागदपत्रावर सह्या करायला तुम्हाला काय अडचण होती?
हा, हे नळ कनेक्शनचे दैनंदिनचे कागदपत्र येते, त्याच्यावर पण करतो, त्याच्यावर पण करतो, त्याच्यावरही करतो, करतो, त्याच्यावरही करतो.
ते मग कधी करणार त्याच्यावर सह्या? कधी देणार आहात ती कागदपत्र? आज किती महिने झाले मी तुमच्याकडे पेपर मागतोय, आणि महिना दीड महिना झाला.
महिना होऊन गेला.
मग काय अडचण आहे साहेब?
मुळात तुमची एक हे याच्यामध्ये चूक आहे. माहिती अधिकारामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार तुम्ही उत्तर देणं अपेक्षित आहे. माहिती अधिकारामध्ये एक्सटेन्सिव्ह माहितीबद्दल काय तरतुदी आहेत तर तुम्ही उत्तर देऊ शकले असते स्पष्ट तशा पद्धतीने. तुम्ही तसं उत्तर द्या.
काय कॅश कॅशबुक दाखवणं तुम्हाला हे नाही आहे?
हा, कशाचं?
म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना कॅशबुक कॅशबुक नगरपंचायतचं किंवा ग्रामपंचायतचं कॅशबुक सर्वसामान्य माणूस पाहू शकत नाही का?
हा हा हा, कोण म्हणलं नाही पाहू शकत? पाहू शकता शंभर.
मग तुम्ही तुम्ही यांना काय आता हे शिकवत सांगताय का?
त्यांना काय सांगतोय मी की जर माहितीची ही जास्त असेल तर त्याच्याबद्दल काय तरतूद आहे याच्याबद्दल तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे त्यांना.
तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला तुम्ही ऑब्झर्वेशनसाठी, नाही नाही अपील नाही, अपील नाही, अपील नाही म्हणत आता मी.
अहो मी अपिलात कशाला जायचं आणि अपिलात कोणाकडे जायचं? यांच्याकडेच.
मी म्हणतोय की आम्ही ऑब्झर्वेशनसाठी तुम्हाला बोलवलं तर चालेल का? तुम्हाला अगोदर म्हटलं होतं.
मला हे बघा, मी मी कागद मागितलं मग काहीतरी याच्याशिवाय तुम्हाला कागद मागितलाय का?
तुम्ही या म्हणून कारण कसं तुम्हाला,
जर मला समजा उद्या एक ऐका कोर्टात दाखल करायचं किंवा कुठं दाखल करायचं, मला ती कागद दाखवाय नको का? समजा मग आता समजा राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथभाई शिंदे त्यांच्याकडे जर मला ते पेपर दाखवायचे असेल, मी असं सांगू का मी पाहून आलोय साहेब आणि मी तुमच्या पुढं असं सांगतोय?
नाही नाही, माझं म्हणणं होतं तुम्हाला जर स्पेसिफिक.
काही लागले तर तेवढे दिले असते मी, बाकीचे बघून घ्या असं.
मी तुम्हाला सांगितलं ना, अहो सर, तुम्हाला स्पेसिफिक पण सांगितलं मला कुठल्या विषयाचे पेपर.
नाही नाही, डेट वाईज म्हणलो मी, असं डेट
अहो,
नाही सर,
बघितलं त्या डेट वाईज आपल्याला देता येतील असं.
अवलोकनाचं पत्र द्या ना त्यांना.
तुम्हाला मी एवढं पण म्हणलो का मला ठा एवढी माहिती द्या, बाकी नाही दिलं तरी चालते.
आपण तुम्ही कालावधी कसा दिला होता? पूर्ण दिला होता ना नगरपंचायत स्थापनेपासून तर आतापर्यंतचा?
हा, मग मला मी मग काय मी तुम्ही काय तुम्ही एकट्याला चोर धरू? मला मागचे पण चोर सापडत सापडतील ना. आणि याच्यात आहे ना, हे बघा, तुम्ही जर लोकसेवक किंवा लोकप्रतिनिधी असाल, तुमच्यावर लोक भ्रष्टाचाराचे आरोप करणार.
ठीक आहे त्यांना.